तो मागचा कुत्र्यानं माजर धरली नाही, आली नाही असा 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 असा. म्हटलं ते हालणं बंद करणार आ, सरळ ऐक सरळ म्हणून अवघड आहे, कुठं कुठं मेळ बसत नाही. पण साऊंड सुद्धा अप्रतिम आहे आमच्या दादासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा एकदा पुन्हा. का बोललो मी? Break in the demand control, without brake नाही मिळायचं शकत. हा, कुठं कंट्रोल करायचं आहे त्यांना माहीत आहे. हो, मॉनिटर गेला तरी पण दादा आपलं सहकार्य. तर म्हटलं तोला मोलाचा सिंहाचा वाटा कार्यक्रमामध्ये आमच्या साऊंडवाल्या दादांचा आहे. प्रयत्न करा, आवाज जरा मोकळा करा पुन्हा. हो, फक्त बोलण्याच्या वेळेला जरा रिपीट नका द्या, आवाज मोकळा करा. गायनाच्या वेळेस थोडासा विको, जास्त विको लागत नाही मला, फक्त बोलायच्या वेळेस आवाज वाढवा आणि विको कमी ठेवा. विठाला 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 विठाला. भागवत कथा आपल्या गावामध्ये चालू आहे. कथा काय करते? कथा जीवनातली दुःखाची वजाबाकी करते आणि सुख प्राप्त करून देते. ती कथा आहे भगवान परमात्म्याची. आपल्या संसारातली व्यथा आहे. किती चाला भराभर पण दोन्ही पाय बराबर. म्हणे महाराज या वर्षी सलाब टाकायचा विचार आहे. पुन्हा सहा महिन्याने गेलो, म्हटलं आजी टाकला आणि सलाब. म्हणे भाऊ संडासवर नाही पडला तर घराची गोष्ट जाऊ दे. अवघड आहे, व्यथा आहे जीवनामध्ये. किती कमवा. एक बाबा तर म्हणे भरपूर कमवलं म्हणे महाराज, आपल्याकडे दीडच एकर होतं तर दुसऱ्याचं बाण करू करू तीन केलं, पण तरी बजेट काही बसला नाही. किती कमवलं आजी म्हणे महाराज सांगतो तुला यादीच दिली आजी ना, यादी आहे कोली विको कमी करावं. यादी आहे कोली आजी. म्हटलं आजी किती कमवलं? आजी म्हणे पप्प्या गुड्डी सुट्टी मुठी fridge cooler gas lighter burner वाफे चिंगड्या कांदे गोणे लटणं पैपाट फुकणी उसी कलपणी डिश डीव्हीडी बाथरूम संडास किचन वटा सगळी एवढं कमवलं. पण काय फायदा आहे, जीवनातली व्यथा आहे नाही का? अरे सकळ जीवनातलं वैभव सांडावं आणि उरले किती दिवसाचा पाचवा दिवस आहे आपल्या कथेचा. दोन दिवस बाकी राहिले. दोन दिवसामध्ये म्हशीले चारा टाकून देत जा, बुवाले म्हणा दूध पाच जा, तरी दोन तीन तांबे तुम्ही पिऊन घेत जा, पण मला भागवत ऐकायला जाऊ देत जा. हो, पण कथा ऐका, जीवनाचं सोनं करा. अरे संसारियों के साथ रहोगे, ऐका माझं वाक्य ऐका, जीवनाचा उद्धार करणारं वाक्य आहे दादा. अरे संसारियों के साथ रहोगे तो काम की याद आएगी, और संतों के साथ रहोगे तो मेरी शाम की याद आएगी.
संत मिले बडे भागे, साधू मिले बडे भागा रे जागो जागो, संत मिले बडे भागा.
अनमोल किमतीचा नरदेह तुम्हा आपल्याला परमात्म्यानं दिलेला आहे. मग कुठं म्हटले सकळ वैभव सांडावे आणि गीता भागवत ऐकावे. काय करत? कथा भागीरथी स्नान जे करीती त्यांचे उद्धरते पूर्वजते. पूर्वजतांचा उद्धार करण्याचं सामर्थ्य कथेमध्ये आहे. आणि तुमचं आमचं भाग्य आहे दादा. घड्याळचा काटा पट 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 पुढे पडतोय नाही का? आपल्याला दहाला किती वाजले दादा आता? हा, नऊ चौतीस मध्ये एका डोळ्यानं कमी ऐकू येते, जरा जोरात बोलत जा. हो, नऊ चौतीस झाले. ऐका, अरे भगवान परमात्म्याने तुम्हाला अनमोल किमतीचा नरदेह दिलाय. जीवनाचं सार्थक कथा ऐका. हो, आणि त्या परमात्म्याची कृपा आहे आधी की देवान तुम्हाला आपल्याला जिवंत ठेवलं. आमच्या मयूर महाराजांच्या मुखारविंदातून कथा ऐकण्यासाठी देवानं पत्त काटलं नाही आपलं, <laughs> वेटिंगवर ठेवलं. उद्या म्हणे माय चार पाच वर्ष कथा ऐक मस्त, टेन्शन काही घेऊ नको. देवाची कृपा आहे आपल्यावरती. कृपा कशी कृपा म्हटले? <laughs> अरे आपल्या मनामध्ये आलं ते कधी होत नाही. ऐका, आपल्या मनात आलं ते कधी होत नाही आणि त्या परमात्म्याच्या मनात आलं ते कधी टळत, बोला बोला बोला, कधीच टळत नाही. त्याच्या मनात आलं तेच होईल, आपल्या मनामध्ये आलं ते होणार नाही. बाबा म्हणे मी एक न दोन लावायचा प्रयत्न केला पण तीन न दोन आला, उलटी फिटिंग झाली. हो, अरे त्याच्या मनामध्ये आलं तेच होणार. म्हटले उसकी जी में आया तो डाकू को वाल्मीकि बना देता है, नहीं तो विश्वामित्र जैसे ऋषि को मेनका के पीछे भगा देता है. कसोटी भक्तों की लेता है, जिंदों को डुबाता है, मुर्दों को तैराता है. राजा हरिचंद्र को दो मन सोने के लिए अपनी पत्नी बेचनी पड़ती है और दरिद्री सुदामा को सोने की नगरी मिला देता है.
अरे खुद का बाप था दशरथ वहां नहीं था और जटायु को मांडी देता था. धनुर्धारी कर्ण को सुलभा देता है और मुर्दे सच्चिदानंद बाबा को खड़ा कर देता है. जनाबाई को सुई नहीं आता, नहीं तो पांच बरस के ध्रुव बाल को भक्ति प्रदान कर देता है. राजा बलि को जाना था वैकुंठ, लेकिन भेज दिया पाताल. म्हणून ती जनाबाई म्हणते, ऐका, धुंद झाला धुंद झाला धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. वा वा, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार.
पुण्यवंत
पुण्यवंत
कीर्तिवानाचा अपमान केला, झाला तुझा दरबार. धुंद झाला धुंद झाला धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार.
धुंद झाला. श्री संत जनाबाई महाराज कुठल्या पुऱ्या अर्ध्याच्या नाही, हो, गंगाखेड. झोप लागते का बुवा? गंगाखेडच्या जनाबाई महाराज. त्या जनाबाई महाराज परमात्म्याच्या पुढे गेल्या आणि म्हटले, विठ्या मुळमाईच्या कारट्या, अरे तुझे जाऊ म्हणे तुला पावली काढ रडे. त्या चालली तिकडच्या चोपड्याकडच्या. मी तिकडे गेलो, वटार सुटकार गटार, गावाचं नाव आहे वटार, त्याच्याही पुढे वट गटार सुटकार. मला जाणवतं तिकडे सुटकारले. तो म्हणे बाबा पहिले गटार लागेल, मग वटार लागेल, मग सुटकार लागेल. म्हटलं गटार. गेलो तिकडे कीर्तन करायला. आता तिकडची चाल, प्रत्येक भागातली चाल वेगवेगळी आहे. मी सहज म्हटलं, अरे अरे विठ्या मुळमाईच्या कारट्या, तुझे जावा म्हणे तुला पावणे काढ रडे, तुला पावणे काढ रडे. खाली बसेल होतं कोल्हापुरी मुशा, त्या दीड क्विंटलचं म्हातार होतं. कोल्हापुरी मुशा बाबाला असं वाटलं आपल्याच गँग म्हणलाय म्हणे. मी म्हटलं हो, तो बाबा तिकून उचललं ना, जिरे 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 जी. हो म्हटलं नाना कीर्तन आहे ना, घरी पडेल म्हातारा म्हणे आता आला हो म्हणे, साला लाईनवर हा. बैले म्हणे आण म्हणे माझ्या शर्ट.